आता आपण गूळ बारीक करून घेतोय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर त्यानिमित्तानं आपण गणपती बाप्पाचं आवडतं बनवणार आहोत मोदक. तर नुसते मोदक नाही, आज आपण फणसाचं सारण टाकून मोदक बनवणार आहोत. आता आपण रेसिपीकडे वळूया. आता इथे फणसाचे गरे पण आपण बारीक कापून घेतलेले आहेत. तर आता आपण फणसाचे मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. ओलं खोबरं त्याला चांगलं खिसून घेतलं आहे. गूळ, तूप, हे आपले फणसाचे गरे आहेत त्याला चांगले कापून घेतलं आहे. खसखस, चारोळी, बदाम, काजू, पिस्ता आणि जायफळ पावडर. आता मोदक बनवण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ आणि पाणी लागेल. आता पहिला आपण सारण बनवून घेऊया. आता आपण पहिली कढई ठेवली आहे, त्यात तूप टाकून घेऊया. आणि त्याच्यात फणसाचे गरे भाजून घेऊया. फणसाचे गरे बारीक कापले ते चांगले भाजून झालेले आहेत. आता आपण गूळ टाकून घेऊया. त्याला आता चांगलं वितळून घेऊया. आणि आता गूळ आपण एकदम स्लो मीडियम गॅसवर चांगला मेल्ट करून घेणार आहोत. जर तुम्ही फास्ट केलात तर तो करपेल. आता आपला गूळ चांगला वितळलेला आहे. आता आपण त्यात आपला खिसलेला खोबरं टाकून घेऊया आणि ते पण चांगलं मिक्स करून घेऊया. तर बघा कसा चेंज होत आहे गोल्डन. आता आपला चांगला मिक्स करून झालेला आहे. आता बघा कसा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण त्याच्यात आपले जे फणसाचे गरे भाजून घेतलेले आहेत ते आपण त्यात टाकणार आहोत. आता त्याला पण चांगला मिक्स करून घेणार आहोत. आणि आता तुम्ही कधी फणसाचे मोदक बनवले असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही नसेल बनवले तर आपली रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपले ते सर्व ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण आता टाकून घेणार आहोत एक एक करून.
तर पहिले आपण काजू टाकलेत, बदाम, चारोळी, पिस्ता, आता हे टाकून घेतलेलं आहे आणि त्याला पण आता चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपण त्यात खसखस आणि जायफळ पूड टाकून घेऊया आणि त्याला पण चांगलं आता आपण मिक्स करून घेऊया. आता आपला सर्व मिक्स करून झालेला आहे. असा मस्त खमंग वास सुटलेला आहे, सर्व फ्लेवर ॲड झाले त्याच्यात. तर आता आपला सारण रेडी झालेला आहे. आता याला आपण एका ताटात काढून घेतलं आहे, कारण की याला आता आपण थंड करून घेऊया. आता आपला फणसाचे मोदक बनवण्यासाठी आपला सारण रेडी आहे. तर आता मोदक बनवण्यासाठी आपण आता तांदळाचा पीठ आहे त्याला आता उकड देणार आहोत. आता आपण उकड घेण्यासाठी तांदळाचा पीठ आणि पाणी घेणार आहोत. आता आपण पाणी तापून घेऊया पहिला आणि त्यात थोडासा तूप टाकूया. आणि पाणी तापला की आपण त्याच्यात आता तांदळाचा पीठ टाकूया आणि त्याला उकड देऊया. आता या पाण्यात आपण थोडंसं चवीसाठी मीठ ॲड करून घेणार आहोत. आता आपला पाणी चांगला उकळलेला आहे. आता आपण त्यात तांदळाचा पीठ टाकून घेणार आहोत आणि त्याची चांगली उकड काढून घेणार आहोत. आता त्याला आपली उकड देऊन झालेली आहे. आता त्याला आपण परातीत काढून घेऊया. आता लागेल तसं हाताला पाणी लावून आपण पीठ चांगला मळून घेणार आहोत. पाणी याच्यात टाकायचं नाही, पाणी हाताला लावायचं आहे, लागेल तसं परत हाताला लावून घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे चांगला पीठ. आता आपला पीठ चांगला मळून झालेला आहे. आता आपण मोदक करायची सुरुवात करणार आहोत. आता आपण मोदक बनवायची सुरुवात करणार आहोत.
आता पहिले आपण वाटी बनवून घेणार आहोत आणि ती झाली की आपण त्यात सारण भरणार आणि मग त्या वाटीत आपण पाकळ्या काढणार आणि त्या बंद करणार. आता आपला मोदक रेडी आहे.
आता इडलीचा भांडा आहे, याच्यात आपण आता पाणी स्टीम करायसाठी ठेवणार आहोत. आता या भांड्यात आपण पाणी स्टीम करायसाठी ठेवणार आहोत. आता हा पाणी चांगला तापून द्यायचा आणि एक साईडला आपले मोदक होत आहेत. आता पाणी चांगला आपण उकळून द्यायचं आहे. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि पाणी उकळल्याशिवाय आपण त्यात मोदक ठेवायचेच नाहीत. आणि मोदक काय आता डायरेक्ट आपण पाण्यात नाही ठेवायचे आहेत. हे बघा, त्याच्यावर आता हे भांडं ठेवायचं आपल्याला नंतर. आता आपले मोदक करून झालेले आहेत. आता आपले 11 मोदक झालेले आहेत. तर आता आपण तिकडे बघूया आपला पाणी पण उकळलं आहे काय. आपला थोडासा पीठ उरलेला, त्याची आता आपण एक करंजी करत आहोत. आता आपली करंजी पण झालेली आहे. दे, हे बघा, आता आपली करंजी पण झालेली आहे. आपला पाणी चांगला उकळलेला आहे. आता इकडे आपण हा त्याच्यावरती ठेवणार आहोत भांडा. त्याला ॲक्च्युअलमध्ये केळीचा पान किंवा हळदीचा पान लावायचं असतं, पण ते सध्या आमच्या इथे नाही आहे, म्हणून आम्ही आता खाली त्याला तेल लावतोय. आणि आपल्या इकडे आता मोदक रेडी आहेत. आता हे सर्व आपण आता याच्यावर ठेवणार आहोत एक एक करून, आणि याला आता आपण स्टीम देणार आहे. आता आपण आता या आतमध्ये ठेवूया. हा ठेवलेला आहे. आता त्यात आपण मोदक ठेवूया. आता आपण मोदकावर एक एक केसर ठेवतोय आणि मग त्याला स्टीम करूया. आता याला केसरच्या पाकळ्या लावून झालेल्या आहेत. आता याला 10 मिनिटं आपण स्टीम करूया. मग आपले 10 मिनिटात आपले फणसाचे मोदक रेडी आहेत. आता मोदक आपण त्यात ठेवूया स्टीमरमध्ये आपल्या.
आता मोदक आपण ठेवलेले आहेत आपल्या स्टीमरमध्ये आणि वाफ पण बघा आता सुटलेली आहे. आता त्याला आपण झाकण ठेवूया आणि 10 मिनटं स्टीम करूया. मग 10 मिनटात आपले फणसाचे मोदक रेडी आहेत. आता मस्त खमंग वास सुटला आहे. तर आता आपण उघडून बघूया झालेत की नाही ते. मस्त झालेले आहेत मोदक आपले. आता त्यांना लगेच नाही काढायचे आहेत, आता थोडा वेळ त्यांना थंड होऊ दे, मग काढूया आपण. फणसाचं सारण घातलेले मोदक रेडी आहेत. तर आता आपण गणपती बाप्पाला पहिला नैवेद्य दाखवूया. नैवेद्य दाखवायसाठी आपण तुळशीचा पान आणि थोडीशी साखर घेतलेली आहे आणि मोदकांना वरून तूप लावलेलं आहे. तर चला आता पहिला आपण नैवेद्य दाखवूया आणि नंतर मग आपण टेस्ट करून बघूया की कसे झालेले आहेत ते. आता आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे. तर आता आपण टेस्ट करून बघूया की कसे झालेले आहेत. आपले मोदक झालेले आहेत आणि आता आपण गणपती बाप्पाला नैवेद्य पण दाखवलेला आहे. तर आता आपण टेस्ट करून बघूया की कसे झालेले आहेत. आता आपले फणसाचे मोदक रेडी आहेत. तर आता आपण टेस्ट करून बघूया की कसे झालेले आहेत. तर आता मी टेस्ट करतोय. आपले फणसाचे मोदक रेडी आहेत. एक नंबर झालाय, मस्त फणसाचा वास येतोय आणि टेस्ट पण एक नंबर लागते याची. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये कंप्लीट रेसिपी देणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील व्हिडिओत. Bye bye, see you soon.